आपल्यासोबत आहे नरखेडचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष मनोज भाऊ कोरडे. नुकतीच त्यांनी नरखेड येथून एकतर्फा विजय मिळवला आहे आणि त्यांच्या पुढच्यालीच्या वाटचालीस आपल्या शुभेच्छा आणि नवनिर्वाचित अध्यक्ष यांची प्रतिक्रिया आपण आज जाणून घेणार आहोत. सर, आपण एकतर्फी नरखेडमध्ये निवडून आलात, काय सांगाल?
नमस्कार. सर्वात प्रथम मी नरखेडच्या जनतेना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना त्रिवार वंदनसुद्धा करतो. आज नरखेड नगर परिषदची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मला जनतेने सर्वात जास्त मतांनी आणि सर्वसमावेशक सर्व समाजाचा याच्यामध्ये सर्व घटकांनी मला या ठिकाणी मतदान केलं. त्यांचं मी खऱ्या अर्थानं खूप खूप धन्यवाद मानतो. त्यांच्या खूप महत्त्वाच्या आकांक्षा, महत्त्वाकांक्षा या नरखेडबद्दल आहे आणि आम्ही जे स दिलेले जे वचननामा आहे, जे स्वप्न आम्ही रंगवले आहे ते निश्चितच येत्या काळामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याची आज सुरुवातसुद्धा झाली. या ठिकाणी नरखेड नगरी कशी स्वच्छ सुंदर राहील यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. निश्चितच आपण या माध्यमातून मला जरी निवडून दिला आहे, सर्व याच्यामधून सर्व घटकामधून मला निवडून दिला आहे, मला इतकंच नाही तर सर्व जनतेचं, सर्व धर्माचं, सर्व पंथाचं मला या ठिकाणी सहकार्य मिळालं. आज मी नगराध्यक्ष आहे आणि नगराध्यक्ष म्हणून मला सर्वांना सोबत घेऊन सगळ्यांसाठी काम करायची माझी इच्छा आहे आणि माझ्यासोबत असलेले सर्व नगरसेवकसुद्धा चांगले आहे, वेल एज्युकेटेड आहे आणि निश्चितच एक चांगला नरखेडचा रोडमॅप तयार करून नरखेडला सुसज्ज नगरी करण्यासाठी या येणाऱ्या काळात आम्ही प्रयत्नशील राहू.
नरखेडचा विकास हा रखडलेला आहे, त्या संबंधाने काय सांगाल?
नरखेडच्या विकासाच्या संदर्भामध्ये आम्ही इतकंच सांगू शकतो की आज जे रोड नाली सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी जर कोणचा असेल तर तो पाण्याचा, पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता. यासाठी आमच्या आमदारांनी खूप मेहनत करून चौसष्ट करोड रुपयाची योजना या ठिकाणी मंजूर केली. येत्या एक महिन्यामध्ये त्याचं टेंडर आणि बाकीची प्रोसिजर होऊन आम्ही नरखेडसाठी पूर्ण न नरखेड नगरीमध्ये पिण्याचं पाण्याचं ट्वेंटी फोर बाय सेवनची योजना आम्ही आखत आहोत. निश्चितच या योजनेच्या माध्यमातून येत्या एक वर्षात, एक दोन वर्षामध्ये, दोन वर्ष साधारणतः लागू शकतात, तर त्या दोन वर्षामध्ये सर्व ठिकाणी चोवीस तास पाणी कसं मिळेल यासाठी आमची प्राथमिकता राहील. त्याचबरोबर आताच नवीन एक ज्या दिवशी मी शपथ ग्रहण केला पहिल्या दिवशी मी मुख्यमंत्री साहेबांशी भेटलो आणि माझ्यासोबत आमचे विकास पुरुष चरणसिंग ठाकूर साहेब होते. मी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांना म्हटलं की तुम्ही माझ्यासाठी इतक्या तातडीने स्वतः स मीटिंग ॲड्रेस केली, फोनवर मला स संबोधन केलं, नरखेडच्या जनतेची खूप अपेक्षा आहे. त्यांनी म्हटलं की तुम्ही काही चिंता करू नका, नरखेडचं चांगले तुम्ही चांगला मॉडेल तयार करा आणि नरखेडसाठी लागणारा निधीची कुठलीही कमतरता भासू देणार नाही, हे त्यांनी आवर्जून सांगितलं. त्याचबरोबर आम्ही त्यांना सांगितलं की आमची एक फाईल अटकली आहे आणि त्यामध्ये आम्ही जवळपास पंचवीस करोड रुपये, त्यामध्ये जवळपास दहा करोड रुपयाचा प्रोजेक्ट जो आहे, जो नरखेडची आमची सांस्कृतिक विरासत असलेले ऋषीश्वर महाराज देवस्थानचा आहे, त्याचं डेव्हलपमेंट करायचा आमचा प्रकल्प होता, त्यावर त्यांनी साईन केली. निश्चितच दोन तीन दिवसामध्ये हा प्रकल्प नरखेडसाठी मंजूर होईल आणि पंचवीस करोडची लवकरच आम्हाला ते भेट देणार आहे.
विजयाचे श्रेय कोणाला द्याल?
मी तर सर्वात प्रथम विजयाचं श्रेय जर द्यायचं राहिलं तर मी भारतीय जनता पार्टी ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं त्यामध्ये असलेले माझे सर्व ज्येष्ठ नेते, माझ्यासोबत असलेले सर्व कार्यकर्ते आणि या ठिकाणचं सर्वांना विचारपूर्वक मतदान करणारी या ठिकाणची नरखेडची जनता, त्यांचं मी खूप खूप धन्यवाद मानतो की या ठिकाणी एक संघ राहून कुठं जातीपातीचा धर्माचा या ठिकाणी बोध न येता एक विकास कामाचा जो मॉडेल आम्ही लोकांसमोर ठेवला होता त्यासाठी त्यांनी मतदान केलं.
एक दशकापासून नरखेडमध्ये मिश्र पक्षाचे उमेदवार निवडून येत होते, नगरसेवक निवडून येत होते. यावेळी असे काय जादू झाले का तुम्ही म्हणजे बहुमताने त्याच्यापेक्षा आकडा समोर गेला?
नाही, आज पहिल्यांदा इतिहास नरखेडचा झालं की आतापर्यंत जे गेल्या दोन दशकामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा कोणाचंही बहुमताचं सरकार नाही मिळालं, त्यामुळे नरखेडमध्ये पुष्कळ सारे कामं विकासाच्या गतीवर जे जायला पाहिजे होतं ते गेले नाही, हे सर्व जनतेला ठाऊक होतं आणि कुठंतरी एक हाती सत्ता द्यायचा हा लोकांनी निर्णय घेतला होता आणि एक हाती सत्ता दिल्यावरच विकास होऊ शकते ह्या गावाच्या लोकाचे जा जागरूक आणि सुज्ञ मतदाराचं मत होतं आणि त्यामुळेच आज सर्व जनतेने एक हाती सत्ता आम्हाला दिली आहे.
नरखेडमध्ये मदार नदीचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहे आणि जवळपास इंदिरानगरमध्ये अविकसित भाग आहे. का सांगा नाही समज?
या ठिकाणी नदी संवर्धनाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यात पहिले जेव्हा मी मागच्या वेळेस मी न नगराचा उपाध्यक्ष होतो त्यावेळेस आम्ही केलेला प्रकल्प महाराष्ट्र शासनाने मंजूर केला होता, परंतु त्यावेळेस आमची सत्ता अल्पमतात होती.
त्यामुळे पास झालेला प्रकल्पसुद्धा आम्ही करू शकलो नाही. यावेळेस महाराष्ट्र शासनामध्ये आमची सरकार आहे, भारत सरकारमध्ये आमची सरकार आहे आणि आमचे विकास पुरुष चरणसिंग ठाकूर साहेब आमच्यासोबत असल्यामुळे हा प्रकल्प जरी त्यावेळचा एकावन्न करोड रुपयाचा होता, आज जो एकशे दहा करोडचा झालेला आहे, तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, इतकंच मी सांगतो. दुसरा तुम्ही जो विषय विचारला की बेरोजगारीच्या संदर्भामध्ये, निश्चितच आजपर्यंत आज नगर परिषदेच्या इतिहासामध्ये असं क कुठलंही झालं नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये रोजगार देण्याची या ठिकाणी प्रावधान नाही आहे. या ठिकाणी नगर परिषद क्षेत्रामध्ये पुष्कळ सारे कामं, म्हणजे नरखेडच नाही तर सर्व नगर परिषद क्षेत्रामध्ये भरपूर काम करण्याची आवश्यकता आहे. त्या संदर्भात आम्ही जे मॉडेल केलं त्याच्यात अभ्यास पूर्ण क करून एक चांगलं विकसित या ठिकाणी आमच्या इथले जे शेतकरी आहे त्यांना कसा न्याय मिळेल त्यासाठी आम्ही एक प्रोजेक्ट तयार करत आहोत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण बघाल की येणाऱ्या आम्ही शंभर दिवसाचा आमचे नगरसेवक आम्ही जे आता पदाधिकारी बनवलं त्यांचा आम्ही शंभर दिवसाचा व्हिजन ठेवू. त्या शंभर दिवसाच्या व्हिजनमध्ये हा सुद्धा रोल मॉडल आपण आमच्यासमोर आम्ही जनतेसमोर ठेवू. त्याचबरोबर इंदिरानगरचा विषय आहे. इंदिरानगर हा जो भाग आहे तो विकसितच आहे आणि त्याला अजून कसं विकसित करता येईल, त्या ठिकाणच्या अनेक समस्या आहे की पुष्कळ साऱ्या लोकांचे पट्टे त्यांच्या स्वतःच्या नावावर झालेले नाही आहे अजूनपर्यंत. त्यासाठी सुद्धा शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करून त्यांच्या नावानं त्यांचे पट्टे आम्ही देऊ. आणि ज्या ठिकाणी गेल्या अनेक म्हणजे ऐंशीच्या दशकामध्ये बनलेली इंदिरा गांधी वसाहत हे पूर्ण जीर्ण आहे काही प्रमाणात, त्याही ठिकाणी आम्ही नव्यानं कसं त्यांना घरकुल आणि चांगली सुविधा देता येते त्यासाठी आम्ही निश्चित काम करू.
नरखेडमध्ये अशी चर्चा आहे की इथून जवळपास दहा टक्के लोक पलायन करत आहे, या संबंधाने काय सांगाल?
या ठिकाणी पलायनाचे वेगवेगळे कारणं या ठिकाणून झालं आहे. त्यामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचं म्हटलं तर या ठिकाणी आरोग्याच्या सुख सुविधा नव्हत्या, त्याचबरोबर या ठिकाणी शैक्षणिकसुद्धा सुविधा नव्हत्या आणि त्यावर कोणत्याही प्रकारचं आजपर्यंत काम झालं नाही. पण मला अभिमानानं सांगता येते की या ठिकाणी बी एस सी सुद्धा नव्हतं, बी एस सी कॉलेज नव्हतं, पण मग आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी B S C computer science आम्ही या ठिकाणी ओपन केलं. निश्चितच अनेक नवीन संस्था आम्ही या ठिकाणी उ उघड्या करणार आहोत, ओपन करणार आहोत. त्यासाठी जर नवीन कुणी आले तर त्यांनासुद्धा प्राधान्य देणार आहोत. आणि दुसरा आरोग्याच्या विषयाचं म्हटलं तर कालच माझ्यासोबत आमचे जे नरखेडचे पुत्र आहे डॉक्टर भूषण सुरदुसे यांच्याशी आमची चर्चा झाली.
आणि त्यांनी मला अभिवचन दिलं आहे. आणि इथले जवळपास सगळे माझे डॉक्टर्स मित्र जे आहे माझ्यासोबतचे, जवळपास आमच्या गावामध्ये सर्व त्र्याहत्तर डॉक्टर्स आहेत. त्या डॉ त्र्याहत्तर डॉक्टर्स मिळून एक नवीन आम्ही या ठिकाणी एक प्रकल्प राबवतो आहोत आणि त्याचंसुद्धा आम्ही ह्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये लॉन्चिंग करणार आहे. त्यासाठी आम्हाला महत्त्वाची भूमिका जे आमचे नरखेडचे पुत्र आहे डॉक्टर भूषण सुरदुसे हे प्रामुख्यानं पुढाकार घेणार आहे आणि ते इथं येऊन यासाठी एक मल्टीस्प्ले स्पेशलिस्ट हॉस्पिटल कसं उभारता येईल, ते प्रायव्हेट का न असो, एक आम्ही त्यामध्ये दुसरं उपजिल्हा रुग्णालयाचं सरकारी तर आम्ही मागणी करतच आहोत आणि त्यांनी आम्हाला बावनकुळे साहेबांनी त्याच्यासाठी मंजुरीसुद्धा दिली आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय नरखेडमध्ये होईल. त्याचबरोबर या ठिकाणी प्रायव्हेटमध्ये सुद्धा व्यवस्था झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही नगर परिषदच्या माध्यमातून एक चांगली विशेष व्यवस्था उभी करू की त्यामध्ये असं करू की आम्ही त्यांना पूर्ण हॉस्पिटल बांधून देऊ, त्यांना फक्त त्या ठिकाणी कमी याच्यामध्ये मिळालं पाहिजे. आज चांगले चांगले डॉक्टर्स आहे पण त्यांच्याजवळ हॉस्पिटल जागा नसते, तर ती जागा आम्ही उपलब्ध करून देऊ, जेणेकरून या ठिकाणी मल्टिप्लेक्स हॉस्पिटल या ठिकाणी कसं उभं होईल यासाठी आम्ही काम करू.
या निवडणुकीमध्ये आमदार चरणसिंग ठाकूर यांचं योगदान राहिलं.
चरणसिंग ठाकूर साहेबाचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं योगदान या ठिकाणी आम्हाला राहिलं. त्यांचं विकासाचं मॉडल आणि विकास करण्याची त्यांची क्षमता ही पाहून लोकांनी यावेळेस मतदान केलेलं आहे. आणि चरणसिंग ठाकूर साहेबाची काम करण्याची जी शैली आहे आणि जे काम करत आहे, त्यांनी एक वर्षामध्ये नरखेडसारख्या शहरामध्ये जवळपास शंभर करोड रुपये त्यांनी या ठिकाणी आणले. इतकंच नाही तर पूर्ण काटोल विधानसभेचा जर विचार केला रोजगाराचा पासून तर सगळ्या या ठिकाणी त्यांनी जे कामं केले आहे, एक वाखाणण्याजोगं काम केलं आहे की गेल्या तीस वर्षामध्ये आजपर्यंत काटोल विधानसभेमध्ये असा कधी विषय झाला नव्हता. या ठिकाणी रिलायन्सचं एवढं मोठं फूड पार्क या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी परत आपल्या याच्यामध्ये जे छोटे छोटे जे प्रश्न होते, शेतकऱ्यांचा मुआवजाचा प्रश्न होता, ह्या साध्या साध्या गोष्टीसाठी विधानसभेमध्ये त्यांनी भांडण करून आणि आपल्या काटोलच्या लोकांसाठी त्यांनी न्याय मिळवून दिला. या सगळ्या कारणामुळे आज चरणसिंग ठाकूर साहेबांच्या नावावरच आमची हे जे निवडणूक झाली आहे, त्यांच्या रोल मॉडेलवर झाली आहे, त्यामुळे आम्ही विजयी झालेलो आहे.
सभागृहामध्ये बारा महिलासोबत आपण काम करणार आहात, काय सांगा यावर?
निश्चितच आज सावित्रीबाई जयंती फुले यांची जयंती होती. आज आमच्यासोबत सर्व नगरसेविका, सर्व आमच्याही पक्षातले आणि विरोधातही आलेले चारही नगरसेविका आहे, त्यांनाही सोबत घेऊन त्यांचा विचार विमर्श घेऊन या ठिकाणी नरखेडसाठी आम्हाला जे चांगलं करता येईल, त्यांच्या ज्या संकल्पना आहेत त्यांनाही कुठं आम्ही कमी न ठेवता हरेक ठिकाणी काम करायचं हा एक विषय अजेंडा ठेवून आम्ही काम करू. निश्चितच या ठिकाणी एक चांगलं वातावरण या ठिकाणी नरखेडात तयार होईल.
धन्यवाद भाऊ आपण दिलेल्या माहितीबाबत. हे होते मनोजजी कोरडे न नगराध्यक्ष.
आणि त्यांनी नरखेडचा विकास करण्याचा संकल्प घेतला आहे. Vidarbha Darpan News, Komal Kumeria, Narkhed.